सुंदर ग्राउंड डिक्लेरेशनची दिशा, दोन धावा, अकरा धावांवर स्कोरबोर्ड जाऊन पोहोचतोय. दुसरं षटक प्रगतीपथावर असताना पाहायला मिळतंय.
हॅलो.
चार षटकांचा निर्धारित इनिंग होईल.
होय होय.
एक बॉक्स आउटच्या स्वरूपामध्ये विकेट गमावला.
काय पाहिजे तुझे?
येस येस, जो विकेट हवा होता, ज्या स्वरूपामध्ये हवा होता तो मिळाला.
नाही नाही.
यशला यश प्राप्त होत आहे.
स्वराज नाही.
एक बोल्ड आउटचा सॉफ्ट अपील मागच्या वेळेस झाला होता, पण फलंदाज डावखुरा होता.
नाही. हा.
यावेळी राईट हँडेड बॅट्समनला माघारी धाडलंय आणि त्याची जागा घेण्यासाठी नवीन फलंदाज बंटी मैदानामध्ये जातील.
कोण? कुठला कोण म्हणतोयस तू? ती मिरी.
बंटी आलाय. नवीन
काय वाटतंय तुला?
फलंदाज अक्षय त्याची साथ देतोय.
काय तेवढा?
दुसरं षटक प्रगतीपथावर पाहायला मिळतंय. धावसंख्या अकरा. येस यश, पुढील चेंडू बंटीसाठी. हा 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 वाईट चेंडू, अतिरिक्त चेंडू डिक्लेरेशन कडे. दोन अतिरिक्त धावा, दोन वाईट दोन अतिरिक्त म्हणजे जवळपास एक चौकाराचं काम करून जातो. यावेळी यावेळी पुन्हा एकदा थोडेसे भरकटतायत, ऑफ स्टंपच्या खूप बाहेर जात आहेत. व्हाईट बॉल घोषित दंडित केले जात आहे. एक रन भर पडते. यावेळी कनेक्शन सुंदर, फॉलो थ्रू मध्ये सुंदर फिल्डिंग. निर्धाव चेंडूने सांगता होईल षटकाची. दोन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या चौदा. दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या चौदा, सात ची सरासरी आतापर्यंत राखले. निर्धारित शेवटची दोन षटकं असतील. दोन षटकांमध्ये हाणामारीची षटकं मानली जातात, घनाघाती षटकं मानली जातात. जास्तीत जास्त प्रहार करण्याचा प्रयत्न असेल या षटकांमध्ये, धावसंख्या जमवण्याचा प्रयत्न असेल. धावसंख्या थोडीशी
हॅलो. हा.
सन्मानजनक नक्की विचार करेल कुवेशी संघ.
काय होता?
प्रथम फलंदाजी मिळाली आहे.
काय कसा?
नाणेफेकीचा कौल काही स्वतःच्या बाजूने लावू शकले नव्हते आणि नवीन गोलंदाज येतील ते म्हणजे वेदांत.
अरे तू अरे होयस काय?
स्ट्राईकला असतील ते म्हणजे अक्षय आणि बंटीची ही जोडी. स्ट्राईकला अक्षय, नॉन स्ट्राईकला बंटी. वेदांत. तिसरं षटक, षटकातील पहिला चेंडू, धावसंख्या चौदा, दोन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. वेदांतचा पहिला चेंडू. हा चेंडू स्वैर मारा म्हणू शकतो. लेग स्टंपच्या बाहेर जाणारा डिक्लेरेशन कडे. दोन धावा. बारा चेंडूंचा खेळ झालाय, बारा चेंडूंचा खेळ बाकी असेल.
यावेळी एक सुंदर चेंडू, क्षेत्ररक्षण खूप खराब म्हणावं लागेल. हाताने अडवायचे चेंडू, सराव केलाय पायाचा आणि हे ग्राउंड काही साथ देताना दिसत नाहीये. चार धावांनी संघाच्या धावसंख्येमध्ये थोडीशी भर पडते. डावखुरा फलंदाज अक्षय जास्तीत जास्त योगदान देण्याचा प्रयत्न असेल. हा मात्र दाबून चेपून मारलेला डाबरलाल दंतमंजन चौकार, जो टॅप शॉट आपण वाट बघतोय अंडर आर्म क्रिकेटमध्ये. अक्षय यावेळी यावेळी अतिरिक्त चेंडू, नो बॉल, परंतु सुंदर क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एक धाव चोरले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आणि ही चूक करणं अंगाशी येऊ शकतं, कारण अक्षय सारख्या फलंदाजाला रनआउटच्या स्वरूपामध्ये गाफील पद्धतीने बाद केले इथे. बंटी विचार करण्याची आवश्यकता होती, कारण अक्षय आपली रन घेऊन बराच पुढे गेला होता, त्याला स्ट्राईक वर आणायचं होतं, परंतु टायमिंग चुकलाय.
हे बॉल घे. बॉल. काय ब्लॉक करताय नाही?
अक्षय रनआउटच्या स्वरूपामध्ये माघारी येईल. एक सुंदर क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळालं या क्षेत्ररक्षकाकडून.
हॅलो.
चेंडू हातामध्ये आला होता, त्याला कळलं होतं की कलेक्ट होईल नाही होईल, परंतु स्वतःवर विश्वास दाखवला.
नाही रे.
अक्षयची स्पीड पाहिली होती आणि अक्षयच्या पहिले जाऊन स्टंपचा वेध घेणार हा मनसुबा त्याचा पूर्ण होताना पाहायला मिळाला.
नाही.
सुंदर क्षेत्ररक्षण.
कोण बोल करताय?
गुवेशी संघाचा क्षेत्ररक्षक. वेदांतचा पुढील चेंडू, नवीन बॅट्समन आशिष. येस, नवीन
ऐकू पण नाही काय?
सव्वीस धावा आतापर्यंत स्कोअर बोर्डवर लागल्यात.
तिकडे जाऊ का आपण? जाऊ का हे?
चेंडू सुंदर, कुठल्याही पद्धतीची इथे मुभा दिली जात नाहीये. आता मात्र आखूड टप्प्याचा चेंडू दोन रन्स खर्च करेल नक्की.